माळशिरस तालुक्यातील पिरळे या गावातील रत्नाई मागासवर्गीय वस्तीगृह आणि या वसतिगृहाचे संस्थापक अध्यक्ष आहेत संदीप वाघ. याच रत्नाई वसतिगृहामध्ये शिपाई पदावरती होते ते शेखर जाधव, ते नाशिकचे. मित्रांनो, दोन हजार अकरा साली त्यांचा ॲक्सिडेंटमध्ये दुर्घटना झाली आणि त्या दुर्घटनेमध्ये त्यांचा मृत्यू झाला. खरं तर तो मृत्यू आहे की हत्या आहे याची शंका मात्र गुलदस्त्यात होती. त्यांचेच वडील जे की रामदास जाधव हे नाशिकवरून, त्यांनी नाशिकमध्ये गुन्हा दाखल केला कोर्टामध्ये, तिथून त्यांना न्याय देखील मिळाला. मात्र त्याच्यात देखील आपल्या माळशिरस तालुक्यातील वरिष्ठ अधिकारी हे मात्र फेरफार करण्याच्या भानगडीत पडलेले दिसत आहेत. याच कारणासाठी गेली अनेक वर्षापासून ते चक्कर मारतायत, माळशिरस तालुक्यामध्ये मारतायत. आज अखेर ते सोलापुरामधील जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनाच विचारूयात नक्की प्रकरण काय आहे आणि तुम्ही या ठिकाणी का आलात. तर नमस्कार जाधव सर, आपण या ठिकाणी का आलात, तर नक्की कारण काय आणि पहिल्यापासून सांगा झालं काय होतं.
नमस्ते. आम्ही आमच्या मुलाला न्याय मागण्यासाठी आलेलो होतो. घटना आहे नऊ दोन दोन हजार अकरा. तिथं रत्नाई मागासवर्गीय जे वसतिगृह आहे त्याच्यामध्ये संदीप वाघ आणि रघुनाथ केरू वाघ हे दोन्ही वडिलांचं आणि मुलाचं हॉस्टेल होतं. ते संस्थापक अध्यक्षच होते तिथं. त्यांच्या तिथं तो शिपाई म्हणून कामाला होता. शिपाई म्हणून कामाला होता. त्यावेळेस मी अकरा वाजता त्याच्याशी बोलतो आणि मला बारा वाजता ॲक्सिडेंटची घटना ऐकायला येते, ऑन the स्पॉटची ती पण. आणि गाडीमध्ये सहा व्यक्ती असतात, पैकी कोणालाच काही लागत नाही, गाडीचा लॉस नाही, काहीच नाही. परंतु आमचा मुलगा ऑन the spot जातो. ते माझ्या मनात संशय होता, म्हणून मी ते एफ आय आर घेऊन कोर्टात सादर केलं वकिला थ्रू. तो दोन हजार चौदाला आम्हाला पहिला निकाल दिला. त्याच्यानंतर आम्ही वारंवार त्यांना चौक पत्रव्यवहार करूनसुद्धा या लोकांनी आजपर्यंत आम्हाला ती नुकसान भरपाई दिली नाही ती. म्हणून परत कोर्टाकडे आम्ही द दोन हजार बावीसमध्ये गेलो, एकवीसमध्ये गेलो. एक एकवीसमध्ये जाऊन परत कोर्टाने त्यांना रिकव्हरीची नोटीस सोडली. त्याला बारा टक्के व्याजदराने पैसे द्यायला लावले. पैसे हातात पडेपर्यंत बारा टक्के व्याजदर. आणि त्याला पण आता तीन वर्ष होऊन गेले. इथं माळशिरस तालुका जिथे ते तहसीलदार साहेब आहे, शेजूळ साहेब, शेजूळ सुरेश शेजूळ, त्यांनी आत्तापर्यंत मला दर महिन्याला दोन दोन चक्रा मारायला आल्या, तरी अजूनपर्यंत कधी काम नाही झालं. कधी निलाव ठेवला तर त्याच्या तारखाच क्लिअर नाही, तारखा केल्या तर पोलीस बंदोबस्तच नाही, असे अनेक बहाणे करून ते निलाव चार वेळेस कॅन्सल केला. आत्ता शेवटी मी कलेक्टर साहेबांकडे आलो, आशीर्वाद साहेबांकडं, त्यांच्याकडनं शब्द घेतला, जर तुम्ही मला पंचवीस तारीख दिलेली आहे आणि जर पंचवीस तारखेला जर परत आचारसंहिता लागली तर तुम्ही निलाव करणार किंवा नाही, मला उत्तर आता याचं लगेच द्या. तर ॲडिशनल कलेक्टर होते, देशमुख साहेब होते, सगळ्यांनी एकानी सगळ्यांनी एकच सांगितलं, ही कोर्ट ऑर्डर आहे, याच्यामध्ये जरी द आचारसंहिता लागली तरी हा निलाव होणार म्हणजे होणारच.
तुमचं मूळ कारण काय होतं आज येण्याचं? या जिल्हाधिकारी कार्यालयात नाशिकहून सोलापूरचा प्रवास हा खूप मोठा आहे, लांबचा प्रवास आहे, तरी देखील आज इथे येण्याचं मूळ कारण काय होतं?
कारण त्यांनी त्यांनी मला सांगितलं होतं का, कलेक्टर साहेबांनी सांगितलं होतं का पंचवीस दहाच्या आत निलाव करून हे पैसे कोर्टात जमा करा. परंतु यांनी मला प फोन करून सांगितलं का पंचवीस अकरा तारीख दिली, म्हणून त्याचा मला राग आला, म्हणून त्या अनुषंगाने मी डायरेक्ट कलेक्टर साहेबाकडे आलो.
या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचं निवारण झालं का?
इथं शंभर टक्के झालं. मी त्यांना हे पण सांगितलं, जर आता जर निलाव नाही झाला तर मी सगळ्यांना तुमच्यावर कंटेम ऑफ कोर्ट करेल.
ते समोरचे तहसीलदार जे आहेत, नक्की हे मालमत्ता हे कोणाची आहे आणि याच्या त्याची तारीख तुम्हाला काय दिलेली आहे?
ही मालमत्ता समापरण केलेली ऑलरेडी तहसीलदार साहेबांनी.
संदीपन वाघाची.
संदीप वाघाची जी आहे ना ती द दोन्ही बापलेकाची प्रॉपर्टी जप्त केलेली आहे, परंतु ती प्रॉपर्टी नुसती जप्त केली ही फक्त नावाला केली त्यांनी. वास्तविक सरकारी नियम काय सांगतो, क जर तुम्ही प्रॉपर्टी जे जमा केली ना तिला सील लावलं पाहिजे त्या प्रॉपर्टीला, कंपाऊंड करून किंवा जो काय झालेला खर्च असेल त्याच्या त्या पैशातून वजा करून घ्या तुम्ही, हे आमचं म्हणणं आहे. याला व्यवहार लाईन म्हणता किंवा याला कायदेशीर बाब म्हणता.
नंतर
तर मग आता तुम्हाला आश्वासन मिळालेलं आहे, पंचवीस तारखेला तुमचे ते मालमत्तेचा निलाव हा होणार, हे जिल्हाधिकारी
त्यांचं म्हणणं शंभर टक्के निलाव होणार म्हणजे होणार,
होणार.
आचारसंहिता लागली तरी होणार बा असं त्यांचं म्हणणं.
आचारसंहिता लागली तरी होणारच.
आचारसंहिता लागले. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत आणि या निवडणुकाचे बिगुल अजून वाजलेलं नाही आहे, पण अद्याप आचारसंहिता लागू होणार आहेत आणि त्या काळामध्ये जर समजा आचारसंहिता जर लागू झाली तर आमचा निलाव तिथं त्या ह्याचा होऊ शकतो का, असं जाधव यांचं एकतर एक प्रश्न होता आणि या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आल्यानंतर त्यांच्या त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना भेटलेलं आहे की आचारसंहिता जरी लागू झाली तर त्याच्यामध्ये देखील त्या मालमत्तेचा निलाव आपण करणारच आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही कुठलीही कुचंबना होणार नाही. Times नाईन marathi न्यूजसाठी मी नौशाद मोलानी, व्हिडिओ जर्नलिस्ट महेश मोहितेसह.